भारतीय संस्कृतीतील सण उत्सवांच्या आकाशगंगेतील एक तेजस्वी वलय म्हणजे दीपावली. दिव्यांच्या उजेडात न्हालेली, आनंदाच्या किरणांनी उजळणारी आणि संस्कारांच्या उदारतेने भरलेली ही दिवाळी केवळ एक सण नाही, तर जीवनाचा उत्सव आहे. ज्या क्षणी घराघरात दिव्यांचा सोनेरी प्रकाश झळाळतो, त्या क्षणी असे वाटते जणू अंधारावर प्रकाशाचा, दुःखावर आनंदाचा आणि नकारात्मकतेवर सकारात्मकतेचा विजय झाला आहे. नमस्कार मंडळी, ऐका हो ऐका या मराठी पॉडकास्टमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टच्या सर्व दर्शकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळी किंवा दीपावली हा प्रकाशाचा हिंदू सण आहे, जो इतर रूपात इतर भारतीय धर्मांमध्येही साजरा केला जातो. अंधारावर प्रकाशाचा, वाईटावर चांगल्याचा आणि अज्ञानावर ज्ञानाच्या विजयाचे प्रतीक म्हणून या सणाला ओळखतात. हिंदू चंद्रमास अश्विन आणि कार्तिक या महिन्यांमध्ये म्हणजे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरच्या मधात दिवाळी साजरी केली जाते. हा उत्सव साधारणपणे 5 ते 6 दिवस चालतो. दिवाळी हा सण साजरा करण्यामागची कथा ही महर्षी वाल्मिकी यांच्या सिद्धहस्त लेखणीने सुशोभित असलेल्या रामायणाशी संबंधित आहे. दुष्ट रावणाचा वध करून व त्याच्या अत्याचारापासून तिन्ही लोकांना मुक्त करून जेव्हा प्रभू श्री रामचंद्र आपली भार्या सीता व बंधू लक्ष्मणासह अयोध्येत परतले, तेव्हा त्यांचे स्वागत करण्यासाठी व असत्यावर सत्याचा विजय साजरा करण्यासाठी समस्त अयोध्यावासियांनी घरोघरी दीप प्रज्वलन केले. म्हणूनच हा सण दीपावली म्हणजेच दिव्यांचा सण म्हणून साजरा केला जातो. दिवाळीचे एक मोठे आकर्षण म्हणजे फराळ. चकल्या, करंज्या, लाडू, चिवडा, शेव यांसारखे पदार्थ घराघरात बनतात. गोडधोडाची रेलचेल पाहिली की खऱ्या अर्थाने उत्सवाचे चैतन्य जाणवते. कुटुंबीय एकत्र बसून फराळाचा आस्वाद घेतात आणि आनंदाचा सोहळा अधिक गोडसर होतो. मुलांसाठी दिवाळी म्हणजे फटाक्यांचा सण. आकाशकंदील, फुलबाजा, सुतळी बॉम्ब, अनार यांचे कर्णकर्कश आवाज आणि रंगीत झळाळी वातावरणाला भारावून टाकतात. तसेच लहान मुले मातीचे किल्ले बनवतात व छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांचे प्रतिकात्मक रूप मांडून ते इतिहासाचा वारसा जपतात. असा हा आनंदाचा प्रतीक असलेला दिवाळी हा सण वसुबारस, धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन, बलिप्रतिपदा व भाऊबीज अशा 6 दिवसांमध्ये विभाजलेला आहे. आज दिवाळीच्या पहिल्या दिवसानिमित्त आपण वसुबारसाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. हिंदू संस्कृतीतील तेजस्वी आणि मांगल्याचे प्रतीक असलेला दीपोत्सव म्हणजेच दिवाळी वसुबारसेच्या पवित्र दिवसाने सुरू होतो. अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील द्वादशीला साजरा होणारा हा सण गोवत्स द्वादशी म्हणूनही ओळखला जातो. धनाचे, विशेषतः गोधनाचे पूजन करण्याचा हा दिवस केवळ एक धार्मिक विधी नसून भारतीय सनातन संस्कृतीने निसर्ग आणि पशुधन प्राप्ती व्यक्त केलेली अथांग कृतज्ञतेचा आहे. हा दिवस मानव आणि पशु यांच्यातील अतूट प्रेमबंधाची साक्ष देतो आणि येणाऱ्या 5 दिवसांच्या दिवाळीची आध्यात्मिक नांदी ठरतो.
या दिवसामागे असलेली आख्यायिका भारतीय संस्कृतीतील गोधनाचे अनमोल स्थान अधोरेखित करते. पौराणिक कथेनुसार जेव्हा क्षीरसागराचे मंथन झाले तेव्हा त्यातून 5 कामधेनू उत्पन्न झाल्या, ज्यांपैकी नंदा नामक कामधेनू विशेष पूजनीय मानली जाते. वसुबारसेच्या दिवशी याच नंदाधेनूच्या व तिच्या वासराच्या पूजनाचे व्रत केले जाते. अशी श्रद्धा आहे की या व्रतामुळे व्यक्तीच्या अनेक जन्मांतील कामना पूर्ण होतात आणि त्याच्या घरात समृद्धी, आरोग्य व सुख नांदते. समुद्र मंथनातून प्राप्त झालेल्या या धेनू केवळ दूध देणाऱ्या पशु नसून त्या कामधेनू स्वरूपात सर्व इच्छा पूर्ण करणाऱ्या दिव्य शक्तीचे प्रतीक आहेत. म्हणूनच या दिवशी वासरासही गायीचीही पूजा करून समस्त गोधनाबद्दल आदर व्यक्त केला जातो. या दिवसाची पूजाविधी अतिशय मर्मस्पर्शी आहे. सकाळी गायी व तिच्या वासरूला स्वच्छ जलाने स्नान घालतात. नंतर त्यांच्या अंगावर हळद व तिलक असंख्य फुले अर्पित करतात. काही ठिकाणी नवीन वस्त्रे घालतात. केळीच्या पानावर पुरणपोळी, अंकुरित मूग, चना इत्यादी नैवेद्य द्यावे. पूजा करताना विविध मंत्र, स्तोत्र आणि आरतीही केली जाते. या दिवशी लोक गहू, मूग इत्यादी धान्य व दूध, दही, घी व तूप हे पदार्थ टाळतात. काही स्त्रिया दियस म्हणजेच एकभुक्त व्रत करतात, म्हणजे दिवसभर अन्नपान न करणे. घरी रांगोळी काढणे हे देखील एक महत्त्वाचा रिवाज आहे. त्या आधारे दिवाळीचे शुभ आरंभ केली जाते. भारतीय सनातन संस्कृतीत गायीला केवळ एक प्राणी न मानता गोमाता म्हणून पूजनीय स्थान दिले गेले आहे. गाय आपल्या दुधातून मानवाचे पोषण करते. तिच्या शेणाचा व गोमूत्राचा उपयोग शेती आणि धार्मिक विधींमध्येही होतो. ती केवळ आर्थिक संपत्ती म्हणजेच गोधन नसून धार्मिक, आध्यात्मिक आणि आरोग्याच्या दृष्टीनेही अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. पशुप्रेम हे सनातन धर्माचे मूळ तत्व आहे. हा धर्म वसुधैव कुटुंबकम म्हणजे संपूर्ण पृथ्वी एक कुटुंब आहे या सिद्धांतावर आधारित असल्यामुळे तो केवळ मानवांनाच नव्हे तर संपूर्ण पशुपक्ष्यांमध्येही ईश्वराचा अंश पाहतो. वसुबारस याच पशुप्रेमाचे मूर्तिमंत उदाहरण आहे. हा सण मानवाला शिकवतो की निसर्गाने दिलेले वरदान म्हणजेच पशुधन आपल्या जीवनाचा अविभाज्य घटक आहे आणि त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करणे हे प्रत्येक मानवाचे नैतिक आणि पारंपरिक कर्तव्य आहे. थोडक्यात, वसुबारस हा दिवाळीचा पहिला दिवस असल्याने अत्यंत पावन, अर्थपूर्ण आणि जागरूकतेचा दिवस आहे. गाई पूजनाची परंपरा केवळ धार्मिकच नाही तर भारतीय जीवन दर्शनातील पशुप्रेम, मानव प्राणी स्नेह व संस्कृतीचा अंग आहे. आजही आपण या परंपरेतून आदर, कृतज्ञता आणि संयम ह्यांचा संदेश अनुभवू शकतो. म्हणूनच वसुबारस हा फक्त एक सण नसून एक जीवन दर्शन आहे, ज्यात आपण गायीला पूजतो, काळजी घेतो, तिच्या स्वरूपात देवत्व पाहतो आणि त्या अनुभवातून मानवतेचा दीप पेटवतो. तर मंडळी, आजच्या पुरता एवढंच. पुढील भागात आपण दिवाळीचा दुसरा दिवस म्हणजेच धनत्रयोदशीविषयी माहिती जाणून घेणार आहोत. आम्हाला आशा आहे की तुम्हाला हा आमचा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. ऐका हो ऐका या मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
आपण भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद. शुभ दीपावली.